Hello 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 hello, आहोत ना का झोपलो? आहेत आहेत आहेत. आता फक्त बारी बघा. आणि आता बारीला सुरुवात करतो, है ना? व बरंच काय काय बोलून गेलं, त्यांचा जरा आज समाचार घेतो बघा कसा. खरं म्हणजे बुवांना मुंबईच्या वेळेची किंमत नाही. बुवा, किती तास बारी केली हो? किती तास बारी केली हो? तुम्हाला वेळ किती दिला होता? मुंबई ही काट्यावर चालते मित्रांनो. हा गाव नाही, हा गाव नाही आपला की आपण कितीही वेळ भेटला म्हणून, कितीही तास माईक हातात भेटला म्हणून कितीही तास बारी करावी. 1 तास 20 मिनिटं बारी केली नाही बुवानी. किती? 1 तास 20. मी 1 तासात बारी आटपली. बुवांना माझं हेच सांगणं आहे, ही मुंबई आहे, हा गाव नाही. त्यानंतर बुवा गणात येऊन म्हणतात, तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए. मित्रांनो, बुवा तुमच्या गणाची कटिंग कशी देतो बघा. सारी धरती सजली देवा तुझ्या स्वागता, मन माझे दंगले तुझी गोडवी गाता, कधी येशील गणा आस लागली आता, कधी येशील गणा आस लागली आता, कधी येशील गणा आस लागली आता, कधी येशील गणा आस लागली आता. विनायका लंबोदरा, विनायका गणनाथा, विनायका लंबोदरा, विनायका गणनाथा,
विनायका लंबोदरा, विनायका गणनाथा, विनायका लंबोदरा, विनायका लंबोदरा.
त्यानंतर शाहीर गवळणीत येऊन म्हणतात, माझ्या गवळणीची कटिंग दिली काय, तुझी वरची घेतो मी शंका मनामध्ये धररे, आधी सांग मी दिसल्यावर तुझी खालची का पाझरते, है ना बुवा. माझ्या माठावर माझ्या डोक्यावर घागर आहे, ती घागर अशीच कशी पाझरल? तू फोडलीस तर ती पाझरल ना, बरोबर की नाही? तू फोडलीस तर ती पाझरल, अशीच कशी पाझरल? काहीही बुवा, म्हणजे काय म्हणतात ना, पिंपलाचं साल वडाला लावायचं आणि गाणं पूर्ण करायचं. बुवा गाण्याला अर्थ पाहिजे, गाण्याला अर्थ पाहिजे. माझी गवळण कशी होती? बुवा काहीतरी बोलले की गवळणीचा संदर्भ बरोबर नाही असं काहीतरी बोलले बुवा. मग माझी गवळण कशी होती तुम्हाला सांगतो. चोरी करताना माठाची याला लाज नाही वाटायची, सोड सवय वाईट तुझी ती खालची चाटायची.
शाबास.
काय म्हटलंय? तुझी जी सवय आहे ना, जी खाली पडून जे दही दूध खाली सांडतंय, ती शाई सांडते, ती हाताला बोटाला लावून जी चाटतोस ना, ती सवय सोड ना तू. ते कशाला करायला पाहिजे तुला? ते बोललोय मी बुवा. बुवा आपण गातो ते शास्त्र आधारे गातो, शास्त्रातच ठोकतो. हा, त्यानंतर बुवांची गवळण, बुवांची गवळण ऐका.
उतरवीन तुझी मी आज. हा ऐका ऐका. केली सकाना जर वटवट, केली सकाना जर वटवट, बंद कर तुझी कटकट, अरे उतरवीन तुझा मी माज. कशी कटिंग दिले बुवा, लक्ष द्या. लिव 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 आणि पुस पुस पुसा. हा अशी तुमची कटिंग दिला ना हयात जाईल. हा सांगतो तुम्हाला. अरे केली सकाना जर वटवट, बंद कर तुझी इथं कटकट, अरे उतरवीन तुझा मी माज, उतरवीन तुझा मी माज. तुझ्या फोडीन गोट्या आज, तुझ्या फोडीन गोट्या आज, तुझ्या फोडीन गोट्या आज, तुझ्या फोडीन गोट्या आज,
तुझ्या फोडीन गोट्या, तुझ्या फोडीन गोट्या, तुझ्या फोडीन गोट्या, तुझ्या फोडीन गोट्या,
तुझ्या फोडीन गोट्या आज, तुझ्या फोडीन गोट्या आज, तुझ्या फोडीन गोट्या आज, तुझ्या फोडीन गोट्या आज,
तुझ्या फोडीन गोट्या, तुझ्या फोडीन गोट्या, तुझ्या फोडीन गोट्या, तुझ्या फोडीन गोट्या.
काय म्हणतोय संदर्भ काय दिलाय बघा. ती यशोदा कानाला सांगून सांगून थकते, अरे कशाला कशाला तू तर राधेच्या नादी लागतोस, कशाला लागतोस राधेच्या नादी. हा म्हणून ती राधा म्हणते, ती यशोदा म्हणते कानाला, तू जर आज वटवट केलीस ना तुझ्या खेळायच्या गोट्यात फोडून टाकी. तोच संदर्भ आहे बुवा. बुवा आता घ्या, हा आता घ्या पेन वही आणि घ्या लिहा.
ऐका मंडळी, सांसारिक मोह आणि मनातील वासनेपायी पुरुष ब्रह्मचर्य स्वीकारला सुद्धा असताना कुठल्या थराला जातो या गाण्यातून ऐका. असा नियतीचा फेरा याच्या माती हा बसला. बुवा ऐका, गाणार तर शास्त्रात गाणार. असा नियतीचा फेरा याच्या माती हा बसला. बघा बुवा हा गोसावी, बघा बुवा हा गोसावी, ब्रह्मचारी आहे हा. बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला. बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला.
बघा बुवा गोसावी पोर काढून फसला, बघा बुवा गोसावी पोर काढून फसला.
असा नियतीचा फेरा फेरा मांडून फसला. असा नियतीचा फेरा याच्या माती हा
बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला, असा बुवा हा गोसावी पोर काढून फसला.
ये! हे!
ए शाबास.
ब्रह्मचारी व्रत केले नाही फळाला आलं,
नाही फळाला आले, नाही फळाला आले.
मायेचा खेळ बघा कसा आता हा चाले,
बघा कसा हा चाले, बघा कसा हा चाले.
ही माया बघा कशी आहे, कुणाला कुठं नेईल. माया म्हणजे मोह. ही माया कुणाला कशी फिरवील ते सांगू शकत नाही. रंकाचा राव करील, रावाचा रंक करील, भिकाऱ्याचा श्रीमंत करील. त्याचप्रमाणे काय म्हणते बघा, बघा ब्रह्मचारी व्रत केले नाही फळाला आलं,
नाही फळाला आले, नाही फळाला आले.
मायेचा खेळ बघा आता कसा हा चाले,
आता कसा हा चाले, बघा कसा हा चाले.
झोळी बांधून का केला आश्रमातून निसटला, झोळी बांधून का केला आश्रमातून
निसटला. बघा बघा हा गोसावी, बघा बघा हा गोसावी पोर काढून फसला. बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला.
बघा बघा गोसावी पोर काढून बसला, बघा बघा गोसावी पोर काढून बसला.
बुवा मच्छिंद्रनाथ आणि मैनावतीचा विषय गायलाय, हा शास्त्राच्या आधारे गायलाय. त्यानंतर बुवा आता दुसरा विषय आणलाय. गोड गोड बोलून याचा
शबाश
शब्दाने घात हो केला, गोड गोड बोलून याचा शब्दाने घात हो केला. कसे करावे काय कळेना या तुच्छ मारीच्याला, कसे करावे काय कळेना या तुच्छ मारीच्याला.
तुझ मारी चाला, तुझ मारी चाला, तुझ मारी चाला, तुझ मारी चाला.
ये मित्रांनो, मारीच हा साधू होता, मायावी साधू होता. त्याच्याकडे रूप बदलण्याची माया होती. रावणाने, दशाननाने त्या मारीचाला धमकावून माता सीतेचे अपहरण करण्यास, हरिणीचे रूप धारण करण्यास प्रवृत्त केले. रावणाच्या या दुष्कर्मात मारीचने साथ दिली आणि स्वतः तुच्छ मानला गेला. म्हणून तोच विषय घेतला. बा बुवा जे बोलणार ते शास्त्रात बोलणार. बस का? का बुवाला अजून द्यायला पाहिजे का? देव का अजून नको ना? हा, नुसतंच बुवाला बोललं तर काय हो, आपण समाजाला पण काहीतरी देणं लागतं की नाही? हा, बुवाला बोलण्यासारखं माझं भरपूर आहे. हा, रात्र गाजवीन मी हा बुवांना, पण आपण समाजाला पण काहीतरी देणं लागतो. सामाजिक विषय पण आणले पाहिजेत. माझ्या गायनातून तुम्हाला सामाजिक विषय पण मिळतील आणि बुवाला पण दोन चार टोमणे हे नक्कीच भेटणार. बुवा, शक्तीतुरा म्हटलं की शास्त्र आधारे प्रश्न आणि उत्तर. तुम्ही जे उत्तर दिले ते मला मान्य नाही, कारण ते मला ते पटत नाही, माझ्या उत्तराशी ते मिळतं जुळतं नाही. तुम्ही ग्रंथाचं जरी नाव सांगितलात ना, ग्रंथाचं जरी नाव, तरी हा शाहीर मोठ्या मनानं मान्य करेल. हा रंगमंचावर खरा बोलणारा शाहीर आहे हा. त्यानंतर बुवा तुमच्या प्रश्नाची फोड देतोय, बघा उत्तर देतोय.
हल बुवानी आमच्याकडे प्रश्न टाकला होता की कोणाच्या आत्म्यामध्ये अग्नी, वायू, सूर्य या दैविक आत्म्यांमध्ये कोणाच्या आत्म्यामध्ये वेदांचा उपदेश ईश्वराने केला व केव्हा, ब्रह्मदेव सोडून, असं बुवानी सांगितलेलं आहे. त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतोय बुवा. बघा, प्रथम प्रजापती असणारा म्हणून ओळखला जाणारा सृष्टीचा रचिता पूजा अर्चा करत आत्मचिंतनाने थकून तीन लोकाचे सृजन करतो, पृथ्वी, वायू आणि आकाश. त्यानंतर तो तीन ज्योती म्हणजेच अग्नी, वायू, सूर्य यांना जन्म देतो. हेच प्रकाश तीन वेदांचे माध्यम म्हणते. ऋग्वेद अग्नी, यजुर्वेद वायू, सामवेद सूर्य. याचा अर्थ असा की वेदांचा उपदेश ईश्वराने अग्नी, वायू व सूर्य या दैवी आत्मामध्ये सृष्टीच्या प्रारंभी म्हणजेच प्रजापतीने ज्योत निर्मितीनंतर लगेचच केले. तेव्हा ब्रह्मदेवांचा सुद्धा जन्म झाला नव्हता. याचा सारांश किंवा संदर्भ बुवा शतपथ ब्राह्मण हा ग्रंथ आहे. कांड 11, अध्याय 5वा, ब्राह्मण 8, श्लोक नंबर 3 हा ग्रंथामध्ये बुवा तुम्ही शोधायचा आहे. उत्तर पटलं तर नक्की तुम्ही मान्य करून घ्यायचं आहे.
मान्य करा.
त्यानंतर मित्रांनो, जी अहमदाबादमध्ये घटना घडली मित्रांनो, विमान क्रॅश झालं. त्या क्रॅश झालेल्या विमानाच्या बाबतीत भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. बघा कशी. का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. आली नाही कीव निष्पाप जीव, आली नाही कीव निष्पाप जीव, गेले जळून किती नार त्या. का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. का रे देवा
दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात.
ऐका अंतरा कसा लिहिलाय बघा. होत्याच नव्हत झालं क्षणात, स्वप्न अधूर राहिलं मनात.
स्वप्न
दूर राहील मनात, स्वप्न अधूर राहील मनात.
मित्रांनो, हे गाणं गाताना जेव्हा अंगावरून माझ्या काटा येतोय, काहीतरी स्वप्न घेऊन, काहीतरी स्वप्न घेऊन मुले त्या विमानातून उडत होती. आपण काहीतरी करावं, आपण भविष्यासाठी काहीतरी करावं, त्या अनुषंगानं हा अंतर्गत हो त्याच नव्हतं झालं क्षणात, स्वप्न अधूर राहिलं मनात.
स्वप्न अधूर राहील मनात, स्वप्न अधूर राहील मनात.
धसकन करतई काळीज खणात, छोट्या लेकरांना तू केलीस अनाथ.
छोट्या लेकरांना केलेस अनाथ, छोट्या लेकरांना केलेस अनाथ.
मित्रांनो, या विमान अपघातात छोटी लेकरं म्हणजे ज्यांचे फोटोज व्हायरल झाले त्या लेकरांच्या तोंडावरचं हसू पाहून हे मला आठवलं. म्हणून तसकन करतई काळीज खणात, छोट्या लेकरांना तू केलीस अनाथ.
छोट्या लेकरांना तू केलेस अनाथ, छोट्या लेकरांना तू केलीस अनाथ.
सुखी संसाराची घरादाराची, सुखी संसाराची घरादाराची विझवली तू कारे वात हो, कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. कार देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात.
कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात.
शबाश.
मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे ते हे मंडळ श्री जाकादेवी नवतरुण विकास मंडळ यांची फरमाईश होती की बुवा आमच्या मंडळावरून एखादा मुखडा जर गाता आला तर गा, नक्कीच तुमची फरमाईश पूर्ण करतोय. बघा.
वडद हसोळ प्रेमळ गाव, गीते वाडीचं मोठं नाव, इथे नांदतो भक्ती भाव, चला गावाला जाऊ राव.
भक्ती करू गणरायाची, बाप्पा देईल सुखाची छाव.
करूया गणरायाची
वडद हसोळ प्रेमळ गाव, गीते वाडीचं मोठं नाव, इथे नांदतो भक्तीन भाव, चला गावाला जाऊ की राव, भक्ती करू गणरायाची, बाप्पा देई सुखाची छाव. भक्ती करू गणरायाची, बाप्पा देई सुखाची छाव. भक्ती करू गणरायाची, बाप्पा
सुखाची छाव,
भक्ती करू गणरायाची,
बाप्पा देईल सुखाची छाव.
मित्रांनो, या गर्दीत बरीचशी मंडळी, वारकरी मंडळी इथं उपस्थित आहेत. सन्माननीय शाहिरांचे गुरुवर्य भाई गोसावी बुवा, एक फक्त मुखडा घेतोय पंढरीचा तुमच्यासाठी. टाळ चिपळ्या संगे हो, टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला.
दंगला
राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला.
टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, टाळ चिपळ्या संगे वारकरी रंगला, राम नाम
गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला.
तुळशी माळा गळा लावी चंदन कपाळा, शोभे सुंदर पंढरीत सावळा,
शोभे श्याम सुंदर पंढरीचा सावळा, शोभे श्याम सुंदर पंढरीचा सावळा.
साजिरे रूप कसे पीतांबर शोभला, करवित पाठी राखा विठेवरी टाकला.
करवित पाठी राखा विटेवर टाकला, करवित पाठी राखा विटेवर टाकला.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
चंद्रभागे तीरी खेळ असा रंगला, चंद्रभागे तीरी खेळ असा रंगला. राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला.
राम नाम गजरात दंगला दंगला, राम नाम गजरात दंगला. एक कडक.
दुसरी फेरी संपली अशी जाहीर करतो आणि बुवांसाठी शुभेच्छा देतो.